नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वेतून सामाजिक जाणीवेतून एमबी न्यूजने नगर परिषद उर्दू शाळेच्या ज्वलंत समस्येबाबत बातमी प्रकाशित केल्यानंतर या बातमीची दखल घेत नगर परिषद प्रशासन जागे झाले असून नगर परिषदचे मुख्याधिकारी डॉक्टर खंडारे यांनी तात्काळ नगर परिषद उर्दू शाळेला भेट देऊन शाळेची पाहणी केली. धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार प्रताप अडसड व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनीही या बातमीची दखल घेत शाळेला भेट देऊन विद्यार्थी, पालक व कार्यरत शिक्षकांच्या समस्या जाणून घेतल्या व या सर्व समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्याचे आश्वासन विद्यमान आमदार प्रताप अडसड यांनी उपस्थितांना दिले. या भेटीदरम्यान आमदार प्रताप अडसड यांच्यासोबत नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर विकास खंडारे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि उर्दू शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचे पालक तसेच सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबतच माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यासह उर्दू शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या व शिक्षकांच्या समस्या जाणून घेऊन शासन दरबारी पाठपुरावा करण्याचे आश्वासन उपस्थित विद्यार्थ्यांना, पालकांना व नागरिकांना दिले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे येथून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.